अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील कोल्हेवस्ती परिसरात डॉक्टर मनोज भागवत आहेर व अशोक एकनाथ गायकवाड यांच्या ऊसाच्या शेताला अज्ञात कारणाने आग लागून मोठे नुकसान झाले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी दुपारी सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत डॉक्टर मनोज भागवत आहेर यांचे सुमारे 2 एकर तर अशोक एकनाथ गायकवाड यांचे सुमारे अर्धा एकर ऊसाचे क्षेत्र पूर्णपणे जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच संजीवनी सहकारी साखर कारखाना व कोपरगाव नगर परिषदेची अग्निशमन यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाली. आग आटोक्यात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात आले. दरम्यान या आगीचे प्राथमिक कारण MSCBच्या वीज वाहिनीतील शॉर्ट सर्किट असावे असा अंदाज डॉक्टर मनोज भागवत आहेर यांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे संबंधित शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून प्रशासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
मनोज आहेर.
मी मनोज आहेर.
आणि यांचं 2.25 एकर क्षेत्र आणि शेजारी परत 2-2.5 एकर क्षेत्र गायकवाड म्हणून अशोक एकनाथराव गायकवाड यांचं पण क्षेत्र आणि दोन्ही क्षेत्राला सोबत आग लागल्यामुळं दोन अग्निशामक आल्या, संजीवनी कारखान्याची एक व नगरपालिकेची एक, अशा दोन अग्निशामकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
गायकवाड. एकनाथ गायकवाड.
गावकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद देऊन भरपूर मदत करून, परंतु तरी अपयश आलं असं म्हणूया आपण, कारण आगीपुढे कोणाचं काही चालत नसतं आणि ते MSCBच्या त्या शॉर्ट सर्किटमुळं ती आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. पण आता ते MSCBचे लोक पण येत आहेत, ते पण त्याचा शोध घेतील असा एक एकंदरीत आहे. माननीय विवेक भैया कोल्हे यांनी पण लवकरात लवकर मदतीचे तातडीने मदत पाठवून आम्हाला सहकार्य केले आहे आणि एवढं करून कुठे जीवितहानी काही झालेली नाही आहे आणि नुकसान मात्र झालेलं आहे दोन्ही शेतकऱ्यांचं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आता प्रयत्न करत आहोत की काय काय अजून कुठं कुठं अजून छोट्या काही ठिकाणी चालूच आहे, अजून ते लोक काम पण करतायत तिथे. आणि अशा याच्यामध्ये आता आपण सर्व लोक आपण तुम्ही बघितलं स्वतः पण, तर सर्व लोक शर्तीचे प्रयत्न करतायत. असं एकंदरीत घटना घडली.